राज्य शासनाचा पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचा जीआर अन्यायकारक, परीक्षेत भ्रष्टाचाराची शक्यता, मुख्यमंत्री सदर प्रकरणी कारवाई करतील का विचारतोय महाराष्ट्र. नमस्कार, मी मीनाक्षी, Manpa वृत्त चोवीस तास या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या गृह विभागाने दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काढलेल्या नवीन नियम व अटींच्या रुल्स अँड रेग्युलेशन्स जी आरला मोटार परिवहन विभागातील अनेक वरिष्ठ कर्मचाऱ्यांनी तीव्र आक्षेप नोंदवले असून या जी आरमध्ये गंभीर त्रुटी असल्याचा आरोप केला आहे. या जी आरच्या अंमलबजावणीमुळे विभागातील पारदर्शकता धोक्यात येणार असून परीक्षेच्या प्रक्रियेत भ्रष्टाचार होण्याची शक्यता असल्याचे बोलले जात आहे. पूर्वीच्या जी आरचा दुर्लक्ष. सदर जी आरमध्ये शासनाने सन दोन हजार अठरा आणि दोन हजार वीसमध्ये काढलेल्या पंचेचाळीस व पन्नास वयोगटासाठी लागू असलेल्या जी आरचा उल्लेख देखील केलेला नाही.